लातूर पोलिसांच्या कामगिरीमुळे जिल्ह्यामध्ये झालेल्या नऊ गुन्ह्यांची उकल झाली आहे. एका मोठ्या टोळीला अटक करून त्यांच्याकडून तब्बल चोवीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही टोळी रात्रीच्या वेळी दुकानांचे शटर तोडून चोरी करत होती. या घटनेमुळे लातूरसह बीड आणि कर्नाटक राज्यातील काही जिल्ह्यांमधील गुन्हे उघडकीस आले आहेत.
लातूर जिल्ह्यात रात्रीच्या वेळी दुकानांचे शटर तोडून चोरी करणाऱ्या एका आंतरराज्यीय टोळीला पकडण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. या टोळीने लातूर जिल्ह्यासह बीड आणि कर्नाटकमध्येही अनेक गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले आहे. ही घटना दोन ते तीन ऑगस्टच्या मध्यरात्रीची आहे. औसा आणि भादा पोलिसांनी रात्रगस्त घालत असताना नागरिकांच्या मदतीने बीड जिल्ह्यातील पाच सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. त्यांच्याकडून दरोड्यासाठी वापरले जाणारे घातक शस्त्रे आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. अटक केलेल्या आरोपींमध्ये रिहान मुस्तफा शेख, अनवर जलाल खा पठाण, हाफिज मुमताजुद्दीन शेख, साहिद मोहम्मद, यासिन मोहम्मद आणि फारुख नबी शेख यांचा समावेश आहे. त्यांच्यासोबतचे इतर तीन आरोपी मात्र अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेत. पोलिसांनी या आरोपींची कसून चौकशी केली तेव्हा त्यांनी लातूर, किल्लारी, भादा, रेणापूर, चाकूर, अहमदपूर आणि शेजारील राज्यांमध्ये घरफोडी केल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलीस अधीक्षक अमोल तांबे आणि अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि भादा पोलिसांची पाच पथके तयार करण्यात आली. या पथकांनी तपास सुरू केला आहे. तपास करताना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. या माहितीनुसार या टोळीचा आणखी एक साथीदार समीर शमुद्दीन शेख याला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्याकडून पाच लाख बहात्तर हजार रुपयांचा गुटखा आणि आठ लाख रुपयांची इनोव्हा कार जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी या टोळीकडून एकूण चोवीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यात सिगारेट, तांदूळ, साबण, तंबाखू, तेल आणि ड्रायफ्रूट सारख्या किराणा मालचा समावेश आहे. या कारवाईमुळे रेणापूर, चाकूर, वाढवणा, उदगीर शहर, किनगाव आणि अहमदपूर येथील एकूण नऊ गुन्हे उघडकीस आले आहेत. ही टोळी बीड, परभणी आणि कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातही सक्रिय होती असे तपासातून समोर आले आहे. पुढील तपास सुरू असून फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आली आहे.
या टोळीला पकडल्यामुळे लातूर आणि आसपासच्या भागातील अनेक गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांनी चोवीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून उर्वरित फरार आरोपींचाही शोध सुरू आहे. लवकरच त्यांनाही अटक करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. Next opening.